अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथे प्रवरा सांस्कृतिक व क्रीडा महोत्सवाच्या वतीने प्रवरा परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या खुला गट भव्य रांगोळी स्पर्धा कोल्हार बुद्रुक व भगवतीपूर येथे संपन्न झाली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रांगोळी स्पर्धा अकरा व बारा तारखेस संपन्न झाली. या कार्यक्रमात भगवती माता देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब दादा उर्फ सयाजी रघुनाथ खर्डे पाटील, भगवती माता देवालय ट्रस्ट विश्वस्त संभाजी राजे देवकर, प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक स्वप्नील निबे, प्रवरा सहकारी बँकेचे संचालक राजेंद्र राऊत पाटील, गोरख खर्डे, संतोष लोखंडे, प्राध्यापक हरिभाऊ आहेर, प्राध्यापक सुधीर मोरे, प्राध्यापक जया गागरे, प्राध्यापक घुले, प्राध्यापक काकडे, योगिता कारवा, अक्षय मोरे आदींनी रांगोळी स्पर्धकांशी संपर्क करण्यासाठी परिश्रम घेतले. रांगोळी स्पर्धा तीन गटात विभागणी करण्यात आली. महिला खुला गट, विद्यार्थी मोठा गट, विद्यार्थी लहान गट. विविध गटांसाठी मोठ्या प्रमाणात बक्षिसे ठेवण्यात आली. महिला खुला गटासाठी प्रथम पारितोषिक भगवती माता देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी रघुनाथ खर्डे पाटील यांच्या वतीने पाच हजार एक रुपये, तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मत्स्य व पशुसंवर्धन विभागाचे संचालक ऋषिकेश सुनीलराव खांदे पाटील यांच्या त- वतीने तीन हजार एक रुपये, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक दैनिक प्रभातचे प्रतिनिधी विनोदकुमार शांतीलाल गुगळे यांच्या वतीने दोन हजार एक रुपये, चतुर्थ क्रमांक पारितोषिक कोल्हार बुद्रुक सोसायटीचे संचालक दिलीपराव जयराम शेळके पाटील यांच्या वतीने एक हजार एक रुपये, विद्यार्थींचा मोठ्या गटासाठी प्रथम क्रमांक पारितोषिक शेतकरी ॲग्रो सर्व्हिसेसचे सिद्धार्थ रंभाजी राऊत पाटील यांच्या वतीने एक हजार पाचशे एक रुपये, द्वितीय क्रमांक पारितोषिक भगवती माता देवालय ट्रस्ट विश्वस्त विजय माधवराव निबे पाटील एक हजार दोनशे एक्कावन्न रुपये, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक स्वरूपा ज्वेलर्सचे संचालक डॉक्टर श्रीकांत विठ्ठल बेंद्रे एक हजार एकशे एक्कावन्न रुपये, चतुर्थ क्रमांक पारितोषिक अक्षय रवींद्र मोरे एक हजार एक रुपये, विद्यार्थी लहान गटासाठी प्रथम क्रमांक पारितोषिक प्रवरा सहकारी बँकेचे संचालक राजेंद्र प्रभाकर राऊत पाटील एक हजार एकशे एक्कावन्न रुपये, द्वितीय क्रमांक पारितोषिक मेजर राजेंद्र मारुती लोखंडे एक हजार एक रुपये, द्वितीय क्रमांक पारितोषिक वैभव वैष्णवी ज्वेलर्सचे वैभव व वैष्णवी ज्वेलर्सचे संचालक केतन शेठ रवींद्र लोळगे सातशे एक्कावन्न रुपये, चतुर्थ क्रमांक पारितोषिक भगवती माता देवालय ट्रस्टचे विश्वस्त संभाजी राजे देवकर पाटील पाचशे एक्कावन्न रुपये ठेवण्यात आले आहे. रांगोळी स्पर्धेसाठी पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचे जीवनचरित्र सहकारातून समृद्धीकडे, सामाजिक समस्यांमध्ये पर्यावरणाचा ऱ्हास, पेयजल समस्या, वृक्ष संवर्धन, स्त्री भ्रूणहत्या आदी विषय देण्यात आले आहेत. यावेळी कार्यक्रमात श्रीकांत बेंद्रे, डॉक्टर संतोषजी बोरुडे, योगेश बोरुडे, बाळासाहेब बोरुडे, प्राध्यापक काळूराम बोरुडे, प्रवीण बेंद्रे, अक्षय लोखंडे, मधुकर राजभोज, रमेश खर्डे, मंदा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.